नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील एक मोठी अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर भरपूर लाडक्या बहिणींना भीती होती की त्यांचे अर्ज आता बाद होणार आहे. मात्र जर बघितलं तर जे आहे निकषात न बसणाऱ्या 9 लाख लाडक्या बहिणींना बाद करण्यात आलेली आहे. मात्र आता इथून पुढं कोणतीही पडताळणी होणार नाही. त्याचप्रमाणे ज्यांना आता 13वा हप्ता मिळणार आहे त्यांना आता हा लाभ कायमच मिळत राहणार असल्याची बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या तोंडावर लाभार्थी अपात्र केल्यास त्याचा फटका बसण्याची सत्ताधाऱ्यांना भीती आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची पडताळणी स्थगित केल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे पुढच्या काही काळामध्ये जवळपास ज्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळालेला आहे त्यांना 13वा हप्ता 100% मिळणार आहे आणि ज्यांना 13वा हप्ता मिळणार आहे त्यांना कंटिन्युअसली आता इथून पुढे हप्ते मिळणार असल्याची बातमी आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सर्वांनी लाईक करून घ्या, शेअर करा व्हिडिओ. धन्यवाद.